यायले जिम लावायची आहे, पाय बरं.
करा ना बे, त्याचं काम सांगा लागते का? जा करा.
करा.
का करा? का म्हणते आकाश भाऊ?
त्याला जिम शिकव ना.
अबे तू घेऊन आला तर तू लाव ना बे त्या.
चला चला ना. अबे तिकडे लक्ष नको देऊ, इकडे लक्ष दे, शिकवतो ना.
हा, सांग.
काय? हे आपल्या बजेटमध्ये काय?
पाय.
हात दुखलं. या.
कोणी का होगा हे?
हे नाही तुला माहिती. हे आहे आपल्या बजेट. पकडा. असं असं मारायचं बाय. असं असं मारून दाखव. हा तसं. हा तसं मार. बे तू काय करताय तिथं?
बे बयाडा, हे का आहे?
काहून शिकवता ना त्याले.
हे असं शिकवते का?
मग कसं आहे?
नाही, तुला चिरतो बापू आता.
अरे जाऊ दे.
अबे तसं नाही मारायचं रा, इकडे दाखव तू.
हा.
मला का माहिती आहे, यांना सांगलं कसं करायला.
नाही साल बॅड भोकाचं. हे बाय असं आहे ना, एक दोन एक दोन, हे असं मारायचं राहते का तुम्ही
हा, मार.
काय ट्रेनर
असं असं हे का आहे? मुस्काट फोडीन पाय तू असं सांगते का?
अरे नाही, ते बरोबर सांगत होतं, पण ते नसं करे.
नाही नाही नाही, हे असं नाही पटत आपल्याला. चालेल चुकल ना त्याचं.
मार. मागे मार. ते तसं त्याने सांगलं ना तसं मार.
हा पाय, बरोबर आहे.
हो हो.
पाय पाय. मी का म्हणतो, मग बावडी का बना?
वा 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 वा. उद्या अभी ठीक करके देता ये.
उद्याच.
का मजाक करता?
उद्याच बनते.
ये है.
माझ्याकडून पावडर घेऊन जा धरण, बनवून जाते.
का मस्त दिसता एकदम.
बढिया बढिया.
या.
मार. अरे भाऊ, तू ये.
भाऊ तूही लाग ना.
तू ये ना, तू ये. हे उचल भाऊ.
हा हा.
भाऊ थांब, हे लई मोठा आहे, राहू दे.
अबे साले.
हे वाला घे भाऊ. हा, मार भाऊ, मार भाऊ.
ओ ये.
ए,
असं सांगायचं नाही ते. काही सांगायचं नाही कोणाला.
ठीक आहे, ठीक आहे. अबे तिकडे काय, अबे तिकडे काय करताय, काड्या घालताय, चपशील ना.
कसं कसं सांग ना काय? असं हो का? कसं?
हे का?
असं हो का?
हे माकड तोंडाच्या, हे चालू हो जाएगा, सपाट हो जाएगा.
मोडून टाकशील ना.
हा,
हे माहित आहे का?
हा.
खालते घे.
आता?
हा. हे झोप.
हा?
झोप. हा, तसं. हा.
आता?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया।
आपल्याला समजते ना, आपल्याला माहित आहे, त्याला नाही माहित.
अबे तू का बॅड गिन झाला का रे?
काहून हो?
अबे
बैगन।
काहून? हे शिकव म्हणे.
अबे शिकवतं का? असं शिकवते का?
कसं मग?
नाही, तुले चिरतो बापू आता. उपडले एवढे दिवस जिम करत होता. उठ.
कसं हो का हे?
चांगलं शिकवलं, तू मारत नाही.
बेवकूफ साला.
पाय लवड्या इकडं पाय. होते का त्याला तर मारू दे.
अबे असं मारायचं.
त्याला सांग ना.
तुम्ही यार. काय नाही, त्याले लंबा करायचा. येते, येते.
बढिया, बढिया. अरे ह्या का उभा आहे?
एकट्याच मारा लागते. बस, एकदम खालचं नको, चपून जाईल.
बनले, बनले भाऊ, बनले. भाऊ बनले, भावडी.
भाऊ, पण तू चिल्लर वाटला, तुला येत नाही का काका काही?
नाही, मला तर 2 वर्ष झाले जिम मारतो, विचार या.
भाऊले मारू दे. भाऊ मारू दे.
भाऊ घ्या. हा, घ्या भाऊ.
तुफान.
भाऊ, हात
हो, ये. अरे उठ ना.
हा, भाऊ, घ्या.
अरे, पाय. होते, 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 होते. खरा खाऊन ये तुझा.
खरा खाल्ल्याशिवाय तुला स्टॅमिना नाही भेटत.
ताकद नाही येत तुझी.
कट कर, कट.
इकडे ये.
हा.
मांग वळ.
हा.
इथं बस.
हा. आता?
झोप इथं.
हा? असं का?
झोप का?
अरे कसं का?
अगं, हे झोपाचं आहे.
कसं असं उलट?
थकलं तर झोपाचं आहे. हो.
असं?
झोप.
कसं आहे?
हे का? बस.
हा.
हे मागे घे. हा. हा, तसं. हा.
असं का?
हो, तसंच.
हा.
मस्त बढिया.
हा, तसा. हा, बरोबर आहे भाऊ. आता काय झालं?
त्याची हाडं मोडते तू. नाही ठेवत त्याने, जिवंतच नाही ठेवत.
एका दिवसामध्ये बॉडी बनवतो तुम्ही.
त्याने चिरते. तू काय खरं नाही. उठ तू, उठ, हात उचल, उचल, उचल. का अजिबात नाही. असं करायचं, असं करायचं, असं राहायचं टाईट, बिलकुल टाईट, एकदम लुलो पुलो नाही राहत. हे बघ, हे बघ, असं, फक्त असं. अरे वा वा वा, असं.
अरे बरोबर.
नाही.
नाही, हे बघ, भाऊ, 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 थांबा, थांबा. हे आईने म्हणजे असं मारून पहा. हे या कुठे गलती आहे?
हा, भाऊ.
आमची काही गलती?
आणि उलटी छाती काढायला लावते का त्याने?
काय भाऊ, बरोबर आहे?
एकदम.
काय?
हो, हो.
काय?
आठ साल
बॉडी बनली भाऊ.
असं.
हा, होते की एकाच दिवशी बनवशील का? घे भाऊ.
टाईट.
का बॉडी आहे भाऊ तुझी? किती दिवस झाले जिम मारायला?
2 दिवस झाले.
2 दिवस फक्त. आता पाय ना, एका महिन्यात कशी बनते.
बनन का भाऊ?
हो, बनते.
नाही बनले तर पाहिजे मग, नाही आलं तू नाही.
पण तीन टाइम सोडा लागते.
हा?
अबे, का बसा काय रे तुम्ही? कुठून आले तुम्ही?
हो का?
हे असं आहे का?
सांगतच नाही ना तू.
हॅलो, होय.
हा.
तुझं माहित आहे का?
हा.
असं बसून पाणी प्यायचं. असं. माहित आहे?
म्हणजे उचलायचं बाबा.
मग जेव्हा उचलायचं वाटलं तेव्हा उचलायचं. तेव्हा इकडे बसायचं. काय झोपू नको, हे घे.
एकदम बेवकूफ आदमी आणला तुम्ही. याला हकलून टाका, एक एक बर्बाद करायला पूर्ण आहे. रुपये आले पहिलं माहिती.
अरे, अरे भाऊ बा. तुम्हाला 2 दिवसात बॉडी बनवून
ती बावडी बनवशील का तुला ना?
जा.
अरे, त्याच्याकडे पाहिजे ना, कसे दिसताय. अरे, बे, का करताय? ते बसून उचलायचोय का?
मला काय माहिती आता?
झोपून उचलायचोय, झोप. हा. उचल. हा, असं.
मारून टाकशील त्यातले.
हो,
अरे, भाऊ, भाऊ, भाऊ.
अरे, मरून जाईन मी.
अरे, भाऊ.
बेवकूफ.
बेवकूफ आहे पक्का दुनियात. अरे, कसं?
हे का? थांब ना, शिकवतो. तुझा मित्र कुठे गेला? बे!
काय कारभार
का?
तिथं.
अगं, हे कसं का?
मोडून टाकशील ना, काय करताय इकडं वळ. तर लई दिवस झाले ना मला जिम करताना.
हा, सांग, सांग.
हे का? झोप इथं.
हा?
झोप.
झोपू? हा.
आता पाय ठेव.
हा.
हा. कर घट्ट. हा, मस्त.
हे असं?
हा. हा, तसंच मारायचं.
पण काहीच नाही का?
मग पुढं गोष्ट आहे.
हा?
हा, मार. एका दिवसात तर तुझी मांडी बनते.
पण हे कसं? अरे?
मार ना तू, काऊन थांबला?
अगं, पण हे जमत नाही ना, कसं मारू?
तसंच मारायचं.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
समजा?
काय झालं बाबा? साला मला लढ येत आहे, तू त्याला मारते अबे. मसन कुठे नेऊन टाकते तू त्याले. अबे मरून जाईल. काय करून राहिला, काय नाही.
हो भाऊ, तुले का सांगलं मी?
का भाऊ सांग मध्ये?
तुले याले काही सांगू नको म्हणलं, तू काय सांगते याले काही?
भाऊ, मला सांगायला लागलं, मित्र होतं.
काय?
एक वर्ष काय येतो?
हा, एक दोन वर्ष, एक दोन वर्ष केला म्हणते. आम्हाला काही शिकून नाही राहिलं.
खाली.
थांब ना, तुला सांग. मी याले बरोबर सांगत होतो. त्याचा मित्र म्हणे असं झोप. मग आता
तू सांगे असं झोप म्हणून मला.
खाली तू मार बरं. तू मार.
तुला मला सांगलं, मी तुला सांगलं मी.
मार बरं.
अरे नाही जमत भाऊ.
मार तू.
कसं मार?
मारा लागलं.
मार का,
मार आता झोप,
मार, मार, मार.
झोपून मार,
मार, झोपून मार.
तू मार नाही. तू मार. मार देतो. टाकी दे, टाकी.
अरे भाऊ, लय जड राहते का?
मार.
अरे भाऊ, नाही जमत.
नकली ट्रेनर आहे तू, नकली.
उचल याला, फेकून दे बाहेर. नाही मारू शकत. अबे तुला
तुला माहित आहे का, 2 महिने झाले, 2 महिने.
काय तर 2 महिने झाले?
पाय आता.
रुक जा, रुक जा.
पाय असं मारायचं.
मशीन असता आपल्यात आहे. उतर, उतर, उतर.
अरे, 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 अरे.
अरे भाऊ, काय झालं तुले?
ते स्टाईल आहे उतराची, ते उतराची स्टाईल आहे.
काय झालं तुले?
ये तो लेटेस्ट न्यूज़ है.
अरे हात काय जाते भाऊ तू?
अरे, अरे,
अरे.
अरे भाऊ, ते स्टाईल आहे आमची. लेग मारल्यावर असं होते आमची.
डुप्लिकेट आहे.
डुप्लिकेट आहे, काही काही समजत नाही, समजत नाही, काही नाही.
बैगन.
काही नाही,
अरे थांबा, थांबा, पैसे तर देऊन जा. अरे पैसे तर देऊन जा. अरे उठ तू. अरे भाऊ थांबा. अरे जरा सपोर्ट तर द्या. अरे पैसे नाही दिले ना मले.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर
को शेर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाकर शेर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।